श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आईच्या दारामध्ये कोणकोणती झाडे आहेत ते दाखवत आहे. हे जे मी आता खाली झाड तुम्हाला दाखवलेलं ते स्वस्तिक फूल असतं बघा, त्याचं झाड आहे. त्यानंतर इथं हुंबराचं झाड आलेलं आहे. हुंबराची झाडं खूप आलेले आहेत. ते इकडं पण आमच्या दरवाजाच्या इकडं पण संडासच्या समोर बरोबर खूप मोठं झाड आहे. आणि त्यानंतर इथं गणपतीसाठी हराळी आहे. हा खाऊच्या पानाचा वेल आहे, जो आपला बनारसी पान असतं बघा, तो वेल आहे. त्यानंतर पेरूचं सुद्धा झाड आलेलं आहे इथं. त्यानंतर वर तुळस, कृष्ण तुळस आलेले आहे. इकडं पण तुळस आहे तिच्या दारामध्ये आणि इथं पण एक दुसरी तुळस आलेले आहे. त्यानंतर हुंबराचे झाड आहे आणि नारळाचं झाड परवा त्यांनी काढलेलं आहे, त्यामुळं मग तो बुंदा जो राहिलेला आहे त्याच्या आजूबाजूची झाडं थोडी तुटलेली होती, पण ते आता परत थोडे थोडे आलेले आहेत. हे पण जास्वंदीचं झाड आहे लाल फुलाचं आणि याला पण पांढरी फुले उडतात बघा. खूप फुलांची झाडं आहेत. आणि तो तिकडे वेल आलेला आहे, तो कलिंगडचा वेल आलेला आहे, म्हणजे कलिंगड खाऊन जे बी टाकलेलं असतं आपण त्याचा वेल आलेला आहे. आणि इथं ब्रह्मकमळाचं परत झाड आलेलं आहे. तसेच जे सीताफळाचं झाडसुद्धा इथे तुटलेलं होतं तर ते सुद्धा आलेलं आहे. अशी भरपूर झाडे इथं आहेत. आंब्याचं झाड पण खूप मोठं इथं आलेलं आहे. त्यानंतर हे जे असं म्हणजे पांढरंच फुलं आहे आणि मी जो व्हिडिओ दाखवलेला आहे बघा तुम्हाला मंदिराचा देवपूजेचा, त्यामध्ये आहे बघा सुरुवातीला ते फुल पांढरं तिथं आलेलं आहे. अशी भरपूर झाडं आहेत बघा इथं. बेलाचं पण झाड आहे बघा इथं, ते पण खूप छान आलेलं आहे. त्यानंतर इथं फणसाचं सुद्धा खूप मोठं झाड आहे, कढीपत्ते झाडं आहेत. तसेच ब्रह्मकमळाचं सुद्धा म्हणजे झाड आहे इथं. त्यानंतर कोरफड आलेले आहे आणि जास्वंदीचं पण एक फूल आहे, ते वेगळंच फूल आहे, त्याचं पण इथं झाड आहे. हे बघा, हे जे आहे ते बेलाचं झाड आहे. बेलपत्र तिनं घातलेलं आणि ते बेलाचं झाड आलेलं आहे. तीन पाने बेल आहे. बरं पडतं बघा असं जागा झाली. मी पण सारखं तुम्हाला म्हणत असते की ज्यावेळेस माझी जागा होणार त्यावेळेस मी अशी सगळी झाडं लावणार आहे. आणि कोरफड किती मोठे आलेले आहे बघा, त्याचा बुंदा किती मोठा झालेला आहे, असं उंचच कोरफड आलेले आहे. आणि हे जे पान दिसत आहे लांबडं पान तुम्हाला, ते ब्रह्मकमळाचं पान आहे. आणि कढीपत्त्याच्या रोपा खूप अशा रोपा आलेल्या आहेत.
आणि हे सुद्धा जे स्वस्तिकची फुलं असतात त्याचं ते झाड आहे. अशा पद्धतीने खूप खूप म्हणजे खूप झाडं आहेत इथे, त्यामुळे फुलं देवांना फुलं भरपूर आहेत. हे पहा कोरफड केवढी मोठी आलेली आहे. खूप होती इथं कोरफड, पण आता थोडी ती म्हणजे काय निघून गेलेली आहे किंवा उन्हाळ्यामुळे थोडीशी खराब झालेली आहे. तरीसुद्धा म्हणजे झाडं लावायला जागा कमी आहे, पण तेवढ्या कमी जागेत सुद्धा केवढी झाडं लावलेली आहेत. तरी आता थोडी कमी केलेली आहेत झाडं. आणि आजची देवपूजा बघा, तुम्हाला म्हटलं मी टपोरं जे पांढरं फुल ते हे बघा, असं फुल येतं त्या झाडाला, खूप छान फुले येतात त्या झाडाला सुद्धा. आणि स्वस्तिक म्हणजे हे फुल आहे बघा स्वस्तिकचं. आणि वर आहे ती मग जास्वंदीची लाल फुलं आहेत. आता उन्हाळ्यामुळे थोडीशी फुलं कमी आहेत, नाही तर कमीत कमी जास्वंदीची 100-150 फुलं रोजची निघतात, कारण जास्वंदीची 3-4 झाडं आहेत जवळजवळ. त्यामुळे आणि गणपतीसाठी तिनं हराळीसुद्धा लावलेली आहे बघा, कारण आमच्यात वर्षभर गणपती असतो, त्यामुळे तिनं हराळीसुद्धा लावलेली आहे. हे पहा, हे ब्रह्मकमळाचं झाड आहे, ते पण किती उंच आलेलं आहे बघा. खूप म्हणजे एकदा त्याला लावलं. आणि ब्रह्मकमळाचं कसं रोप नसतं बघा, तर ते पान असं खोवावं लागतं. पान खवलं की आपण ते झाड त्याचं तयार होतं. आणि वर बघू शकता तुम्ही कढीपत्त्याचं केवढं मोठं झाड आहे. आणि त्याच्याच बाजूला हे फणसाचं झाड आलेलं आहे. हुंबराचं झाड सुद्धा आहे त्यामध्येच, पण ती काय करते, तर हुंबराचं झाड वर जास्त उंच जाऊन देत नाही, लगच्या लगेच त्याची छाटणी करते. आणि ह्या बाजूला जास्वंदीचं हे झाड आहे, पण उन्हाळ्यामुळे त्याच्यावर थोडासा रोग पडलेला आहे आणि वरती गेलेलं आहे ते चाफ्याचं झाड आहे. त्यानंतर हे सुद्धा असं पांढऱ्या फुलाचं झाड आहे. कळी दाखवते मी तुम्हाला कशी असते बघा. ही अशी कळी असते आणि त्याचं उद्याला फूल तयार होतं. आणि इथं सुद्धा पेरूचं एक झाड आलेलं आहे. आणि हे वडाचं झाड आहे, खूप मोठं होतं पण ते आता छाटलेलं आहे. आम्ही नागपंचमीला झोपाळा वगैरे या झाडाला बांधत होतो. त्यानंतर बरोबर त्याच्यासमोर बेलाचं आणखीन एक झाड आहे. आणि इथं सुद्धा आंब्याचं खूप मोठं झाड आहे. आणि अशी छोटी मोठी खूप सारी अशी झाडं इथं सुद्धा आहेत. म्हणजे एकंदर काय तर फुलांना, सीताफळाचं पण झाड आहे बघा हे, फुलांना आणि फळांना इथं काही तोटा नाही आहे. आणि हे मोगऱ्याचा वेल आहे बघा हा. आणि त्यानंतर अळूच्या पानांचा सुद्धा वेल आहे. आमच्या आईच्या पलीकडे घर आहे ते, त्यांनी ते लावलेलं आहे. अशी भरपूर त्यांनी सुद्धा झाडं लावलेली आहेत. पण त्यातही सुद्धा आईला आमच्या फुलं लागतात म्हणून त्यासुद्धा त्यांना एवढी फुलं लागत नाहीत. मग त्या काय करतात, आपल्याला लागतात तेवढी ठेवतात आणि बाकीची फुलं मग सगळी आईला देतात.
कारण त्यांना पण माहिती आहे की घरात आमच्या देव पण जास्त आहेत आणि फुलंसुद्धा जास्त लागतात देव जास्त असल्यामुळे. मग त्या काय करतात, एवढे आपल्याला लागत नाही म्हणून ठेवून घेतात, आपल्याला लागतील तेवढे आणि बाकीचे देतात. आळूच्या पानाचा सुद्धा गट्टा
गाणं म्हण एक.
फाटल्याला स्टाईल आहे ती तसली.
आहे बघा.
होय, फटकी स्टाईल, पोरं बी फटकी आणि स्टाईल बी फटकी. ऐ गाणं म्हण आई, गाणं म्हण की एक.
चला भाकरी करायची आता. नाही बाबा.
अगं म्हण की.
चल.
म्हण आता, आम्ही आज जाणार आहे.
आणि येणार आहे.
नाही येणार आता. तू काय म्हणत नाहीस, काय नाहीस.
तू ते कर. अरे जा की बाहेर.
ही आता येणार नाही इकडे परत. आम्ही येणार आहे, त्यामुळे हिला सांग. मी एक 4 दिवसांनी येणार आहे.
म्हण की ग.
काय?
कागला जाणार नाही आम्ही.
ती कुठं कागायला चालली?
ए.
कोण मग डायरेक्ट कागल जाणार 4 दिवसांना. कागल जाणार नाहीस तू?
इकडे आले तर ते अंडी पापड, नाही तर नाही. कोण करणार?
तू.
हीच काय का नाही करणार, हिला गरज आहे.
होय, मला काय गरज आहे?
आपल्याला गरज आहे, आपल्याला गरज आहे.
पाहिजे असलं तर करायचं.
खाणार नाहीस तू?
अजिबात मला हंडी पापड आवडतच नाही. मला मला उडदाच पापड आवडते.
पापड आवडतात ना, बाहेर लक्ष द्यायचा.
घुस नेल जा कलच्या घर.
घुसीन नेल तर काल अखंड ताट जा.
अखंड ताट नव्हतं ते, फातू होते एक.
जा. मन मन.
पाणी जर पाहिजे आम्हाला.
मन की ग.
ए गप.
मन की.
नाही बाबा, येत नाही मला. अरे देवा.
मी लहान असताना कशी होतो आई?
बघ की.
ते सांगायला त्या दवाखाना ढीगभर होता तुला.
ग बस.
होय काय? गप.
हो, मी वांडवतो काय?
वाढ नव्हती.
भांडखोर होतो.
दोघी जण भली भली मस्त भांडत होता, एकमेकाचं वर्क काढत होते.
आणि आत्ताच मला विचार की.
हा?
आत्ताच मला विचार.
काय काय?
आत्ता वांड आहे.
जा की तू, तू बाहेर जा.
शेतात जा, मस्त व्हिडिओ होत्या.
नवा सांग की ग.
काय सांगू? सांगायला तू वाढ नव्हतीस, भांडखोर बी नव्हतीस.
मी कशी होतो, भांडखोर होतो? हम्म.
खरं एकदा लागली घुशीसारखी लागत होतीस, त्यांची काय वाटा का?
म्हणजे?
हत्ती मस्त होतीस गे बाई.
मग आणि काय?
मग काय? भांडायला एक नंबर.
ए मम्मी,
आम्ही बहीण भाऊ लय भांडत होतो.
मग काय?
दोन शॉर्ट टाकतो आणायला. अजून एक दोन शॉर्ट टाकतो आणायला.
सांग आता.
खाली बस.
नाही बस, नाही, माझं काम आहे, सोड.
खाली बस की जरा असं खाली बस.
ढीगभर.
सांग.
काय सांगू? सांग, काय सांग म्हणते?
आम्ही लहान असताना लय भांडत होतो.
भांडत होता, वचका काढत होता.
तसं ना ग, आत्ताची मुलं मुली आहेत आणि आम्ही
हं. त्याच्यापेक्षा बरी होती. आता
आत्ताची मुलं मुली कशी आहेत आणि आम्ही कसं होतो.
तसं नव्हता तसं.
एकदम शांत होता.
आणि आम्ही सगळी कामं करत होतो घरातली.
सगळी कामं करतात.
मग आत्ताची पोरं करतात.
आताच्या मुली करतात, आताच नाही करत.
मग तुझं कामाच टायमिंग कसं होतं सांग.
कामाचं टायमिंग काय, सकाळी 8ला जायचं, 12ला यायचं. 12ला यायचं, 2ला जायचं, संध्याकाळी 8ला यायचं.
तोपर्यंत आम्ही सगळं आवरून जात होतो शाळेत.
आवरून शाळेला जायचं.
मग म्हणजे आम्ही कामाची मुलं होतो. आत्ताची आहेत काय?
आताच्या आहेत ते तर भांडतात ना ढीगभर,
आत्ताच्यासनी एक काम सांगितलं की त्याला डबल काम लावतात.
डबल कामं लावतात.
तुला आत्ताची पोरं बरे वाटतात का आधीची बरे वाटतात?
मला आताची बरी वाटत नाही, पहिलीच बरी पोरं.
नाही, आत्ताची पोरं
आणि आमची पोरं अशी नव्हती बस. मी आता मुलकाच्या मुडदार.
आणि बोलणं कसं आहे
हम्म.
पोरांचं? बोलणं कसं आहे आत्ताच्या?
म्हणजे बोलण्यात, पोरांचं बोलणं सगळं उर्मट आहे.
उर्मट आणि ऐकत नाहीत. आम्ही आई वडिलांनी भीत होतो.
ऐकत. आता भीत्यात, तडार डोर करतात.
आता भीत्यात? भीत नाहीत आत्ताची पोरं. आणि आम्ही असेल ते खात होतो. आताच खात्यात काय?
आताच खाहीत नाही आता. आता अस्सल पाहिजे, काजू बदाम
सकाळ संध्याकाळी खात नाही. तेच सांगा ना. चांगलं चांगलं लागतंय, काम कराय नको, शाळा शिकाय नको, अशी पोरं आहेत आताची.
असलं झालं तर. होय.
आम्ही तसं असतो तर मग तुम्ही इथपर्यंत आला असता काय? हा.
मी इथपर्यंत आलं तो लई महागाई, स्वस्ताही होती खरं, पैसा नव्हता.
न असे हट्टी पोरं असते तर तुम्ही इथपर्यंत आला असता काय?
नाही.
आम्हाला कुठे ह्या दिवाळीच आणि त्या दिवाळ्याच की मिळायचं.
सणाला सगळं मिळायचं.
नाही तर कुठं बिस्किट, बिस्किट बी नाही, चॉकलेट, गोळ्या गोळ्या जास्त असायच्या, सांडगं.
चॉकलेट. हम्म. सांडगं, गोळ्या, ते काय.
दिवाळी किती करायला लागायची.
दिवाळी पहिला मग 5-5 किलो करायला लागत होतं.
कळीचा लाडू 5 किलो आणि करंजी 4 किलो, चकली 5 किलो आणि तेवढं सपत बी होतं.
होय. सपत बी होतं सगळं.
आता सपतंय?
पोरं खायत होते नाही त्या वेळेला.
आता बारमाही सगळं मिळतंय ग.
आता मिळते सगळं, आता मागितलं तर आत्ता लगेच मिळते.
होय, आता चकल्या पाहिजे तर लगेच बेकरीत आणत्यात, लाडू पाहिजे तर लगेच आणत्यात.
होय, लाडू.
तेव्हा तसं नव्हतं, ह्या दिवाळीच आणि त्या दिवाळीच.
या दिवाळीस ना त्या दिवाळीत.
त्यामुळे आवडीनं खात होते.
तेव्हा ती दिवाळीच भारी होती.
होय, वातावरण बी चांगलं होतं तेव्हाचं आणि हौसनं सगळी करायची.
थोडं दिवाळी महिनाभर आहे म्हटलं की दिवाळी आली, दिवाळी आली, दिवाळी आली करायची.
होय, आणि इंचलांचे तर बोनस यायचा हो म्हणून सगळ्यांचा सगळा पैसा रस्त्यावरच.
सगळी दिवाळीच, सगळी दिवाळीच.
आणि वर्षात नाही एकदाच की नवीन कपडे. आता मनात आले की जातात.
आता काय, आता पाहिजे तर पळत्यात लगेच.
आता कशालाच काय म्हणजे किंमत राहील नाही. माणसाला बी किंमत नाही, कशालाच किंमत नाही. आधीच दिवस बरं होतं ग, आम्ही लहान होतो तेव्हा. शाळेत मसाले दूध तेन मिळत होतं.
हम्म. मसाले दूध मिळायचे.
आम्हाला सुकडी मिळत होती, कामाला जायचं.
हो, तुम्ही लहान असताना.
लहान असताना सुकडी मिळायची, सुकडी.
त्यावेळी सुकडेच मिळायचे सोड घरी.
रस्त्याच्या कामाला गेल्यावर मी अशी पाटील घेऊन जायचे.
सुकडीसाठी ती बी मिळत नसेल तेव्हा.
खायचे आणि घरला नेऊन यायचं बाकीच्या लोकांचे.
त्यावेळी लय हाल सोड, त्यावेळी पोटाला तर कुठं काय मिळत होतं.
अहो, पोटाला मिळत नव्हतं आणि आता मिळते, आता पचत नाही.
होय, आता खाऊ वाटत नाही.
आता खाऊ
तसंच असते.
दिवस लय बेकार गेलं.
बेकार करतेच जीवन चांगलं होतं ग. असं रोगराई त्यांनी जास्त काय नव्हती.
हा, रोगराई नव्हती.
आता काय नुसता माणूस औषधावरच आहे.
रोगराई एक इंजेक्शन माहीत नव्हतं.
आता अन्न कमी आणि औषधं जास्त झाले.
आमच्या गावात तर डॉक्टर यायचा आठवड्यात एक दिवस यायचा.
त्याच्याकडे कोण जात नसेल, कोण पैसे द्यायचं म्हणणार.
एकाच घरात यायचा तो.
आणि त्याला कोण पैसे द्यायचं म्हणणार.
होय, आयुर्वेदिक आयुर्वेदिक खाऊन.
घरगुती उपायच करायचे. घरगुती उपायच करायचे आधीचे लोक. आधीचे लोक कुठे जात होते दवाखान्यात.
लागलं की
आता जरा काय झालं.
काय तर लागलं तर त्यात माती घालायची.
होय, माती घालायची, दगडीपाला घालायचा, रस हळद पुडं घालायची.
हळद घालायची. आज आभाळ लवकरच आहे.
आता मी संध्याकाळी जाणार खरं पाऊस आला तर अवघडच आहे. कोल्हापुरात आणि पाऊस असणार.
कोल्हापुरात पाऊस असतो कमी.